एका खेडेगावात एक प्रतिष्ठित कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबाचा समाजकार्याबरोबर लोकसहभागही फार मोठा दिसून येत होता. गावात नावारूपाला आलेलं, नावाजलेलं एक कुटुंब अशी त्यांची ख्याती होती. दोन मुले, दोन सुना आणि हे दोघे म्हातारे म्हातारी. त्यांच्या वडिलांच्या कर्तृत्वापुढे भावकीसुद्धा आश्चर्य व्यक्त करत होती. घरात डाळिंबाच्या बागा, द्राक्षाची बाग मोठ्या हिमतीने वाढवलेली होती. सर्व डोलारा उभा करून ती जमीन मुलांना कसायला दिली होती. जेव्हा दोन सुना आल्या आणि घराचे तीनतेरा व्हायला सुरुवात झाली. माझा नवरा एवढा काम करतो, तुझा नवरा कामच करत नाही, अशा एक ना अनेक कारणांवरून घरात भांडणं होऊ लागली. घरात वडील असेपर्यंत कोणाचा आवाजसुद्धा बाहेर पडत नव्हता. एकदा का ते बाहेर पडले की घरात दुमसुम चालू राहायची. आता मात्र ही भांडणं अधिक गंभीर होऊ लागली होती. त्यामुळे शेजारची लोकं येऊन भांडण मिटवायला लागली. एक दिवस यांची भांडणं गावचावडीवर येऊ लागली. तसतसं बापाला या गोष्टीचं फार दुःख वाटायचं. घरातला कर्ता बाप जाऊन ढसाढसा रडायचा. गावातली लोकं त्यांना सांगायची, या पोरांना वायले राहू द्या, चट करून खातील, तुम्ही कशाला मनाला लावून घेता. पण त्या म्हाताऱ्या बापाला मात्र काय करावे सुचत नव्हते. आई बापाला जेवण कोण करून घालणार, त्यांचं कोण बघणार, या कारणावरून त्या पोरांमध्ये भांडणं होत होती. शेवटी एक दिवशी कंटाळून घरातल्या त्या वडीलधाऱ्या माणसानं थेट तालुक्याचे ठिकाण गाठलं आणि समाधी बनवणाऱ्या व्यापाऱ्याकडे आले. त्यांनी त्यासाठीची रक्कमही सोबत आणली होती. कैलासवासी म्हणून स्वतःचे नाव पण टाकायला लावलं आणि परत ते गावाला गेले नाहीत. 4 दिवसांनी ठरल्या वेळेप्रमाणे समाधी घेऊन कारागीर गावात पोहोचला आणि त्या नावाचे उल्लेख करत त्यांची समाधी आहे असं सांगून त्यांची वस्ती तेवढी दाखवा असे सांगितले. त्यावेळी चौकात उभे असणारे ग्रामस्थ एकमेकांच्या चेहऱ्याकडे पाहून एकमेकात चर्चा करू लागले. माणूस जिवंत असताना समाधी कशी काय आली? अहो, दुसरं गाव असेल असं त्या टेम्पोवाल्याला पण खडसावण्यात आलं. परंतु टेम्पो आणि तो कारागीर यांनी स्पष्टच या गावाचा पत्ता दिला आहे असं सांगितलं. मग एका आजोबांनी ती गाडी वस्तीवर पाठवली. घरातून पोरं सुना सर्वजण बाहेर आले. गावातले लोक पण त्यासोबत आली आणि त्या दोन भावांना विचारायला लागली, अरे भावकीत तरी कळवायचं असतं ना, कधी म्हाताऱ्याला काय झालं असं विचारू लागली. गोंधळलेले दोन भाऊ आणि त्यांचे कुटुंब सर्वांच्या वरती नामुष्की ओढावली होती.
त्यांनी लगेच बापाला फोन करून बोलावून घेतलं. काही काळ हा वाद असाच सुरू होता. गावकरी पण हळूहळू जमायला लागले. अरे काय झालं म्हणून. गावात कोणालाच काय माहीत नाही म्हातारं कुठे गेलं, कधी मृत्यू पावलं. हा सर्व कालवा घरातील कर्त्या पुरुषाजवळ पोहोचला आणि त्यावेळेस सर्व माणसं घरासमोर उभा राहिली होती. त्यावेळी ते म्हातारं आलं आणि म्हणालं, अरे ही पोरं आहेत का कोणी वैरी? आई वडिलांना विसरायला लागलीत. एवढं वैभव उभा करून दिलं त्याचे यांना काहीच नाही. आज आम्हाला दोन टाईमची रोटी खायची म्हटलं तरी हात पसरावे लागले. माझी बायको थकली, तिला स्वयंपाक होत नाही. यांचं काम आहे की नाही आम्हाला सांभाळायचं? अशा सर्व गोष्टी ग्रामस्थांसमोर सुरू झाल्या. म्हणून मी ही समाधी माझ्याकडे असणाऱ्या पैशातून मागवली. कोणाला माहीत माझ्या पाठीमागे हे माझा फोटो तरी लावतील का नाही. समाधी तर लांबच राहिली. म्हणून हा खटाटोप मला तालुक्याच्या ठिकाणी जाऊन अगोदरच करावा लागला. माझ्या मृत्यूनंतर तरी हे समाधी बांधतील या आशेने मी समाधी मागवली आहे. सर्व ग्रामस्थ एकत्र झाले. सर्वांसमोर या दोघा पोरांची आणि सुनांची नाचक्की झाली आणि सर्वांसमोरच एक प्रकारचा धडा त्यांना देण्यात आला. टेम्पोवाला आणि कारागीर मात्र अहो आम्हाला जाऊ द्या आधी, तुमची भांडणं नंतर करा, ही समाधी उतरवून घ्या आणि आमचं भाडं द्या असं म्हणत होती. यावर एकीकडे हसू पण येत होतं, ग्रामस्थ टिंगल पण करायला लागले. अखेर त्या मुलांनी आई वडिलांची माफी मागितली आणि ती समाधी ग्रामपंचायत हद्दीत उतरवून घेतली. तुम्हाला ही कथा कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.